नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पाहणार आहोत नमो शेतकरी योजना या संदर्भातील माहिती, त्याचा चौथा हप्ता कधी मिळणार आहे, पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता महाराष्ट्र सरकारने आत्तापर्यंत शेतकरी लाभार्थींना तीन हप्ते दिले आहेत आणि आता चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करेल. या चौथ्या हप्त्यामध्ये शेतकऱ्यांना एकूण दोन हजार रुपयांची रक्कम दिली जाईल, जी त्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा केली जाईल. चौथा हप्ता कधी मिळणार हे अद्याप सरकारने जाहीर केलेले नाही, तरीही हा हप्ता जुलै महिन्यात मिळण्याची शक्यता आहे असा अंदाज आहे. ती रक्कम जुलै महिन्याच्या पहिल्या किंवा शेवटच्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. नमो शेतकरी महासन्मान निधी निधीचे फायदे आपण पाहूयात. पंतप्रधान किसान योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्रात नमो शेतकरी योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना आर्थिक सौलत मिळते. या योजनेसाठीची पात्रता, या योजनेचा लाभ फक्त महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनाच मिळेल. ज्या शेतकऱ्यांनी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत नोंदणी केली आहे आणि ते महाराष्ट्रातील रहिवासी आहेत, हेच त्या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्याकडे स्वतःची जमीन असणे आवश्यक आहे. नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्याचे स्वतःचे बँक खाते असणे आवश्यक आहे. त्यात डी बी टी सक्रिय असणे आवश्यक आहे. त्यानंतर ह्या योजनेसाठीच्या साठीची आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड, पत्त्याचा पुरावा, शेतजमिनीची कागदपत्रे, पासपोर्ट आकाराचा photo, mobile number, bank passbook आणि पी एम किसान योजना नोंदणी क्रमांक हे आवश्यक आहेत. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.